नमस्कार, मी amarr swami. लग्न हा प्रत्येक व्यक्तीच्या जीवनामधला तसेच कुटुंबातला महत्त्वाचा विषय असतो आहे. आणि ज्यावेळेला आपण लग्नानिमित्त जे नियोजन करत असतो आहे, आपल्या पाहुण्यांना आमंत्रण वगैरे द्यायची, त्याची तयारी करायची, गुरुजींना सांगायचं, परत त्यानंतर जे आचारी लोकं असतात, डेकोरेशनवाले असतात, सगळ्यांना सांगायचं, सगळ्यांकडून नियोजन करून घ्यायचं. त्यातला महत्त्वाचा मुद्दा आणि तुम्हाला आजकाल किंवा बऱ्याच दिवसापासून खटकत आहे, तो म्हणजे लग्नामध्ये जी जेवणं असतात आणि तिची जी नासधूस होत असते त्याच्याविषयी मी बोलणार आहे. आता सध्या मी जतमध्ये आहे आणि जतमध्ये लग्नाला आल्यानंतर असं झालं की जी लोकं आहेत, म्हणजे आपण जे आमंत्रण देत असतो लोकांना, समजा एक 100 लोकांना दिले तर त्यातले 80 किंवा 85 लोकच येत असतात. त्यामुळं राहिलेले लोकं जे आहेत त्यांचं अन्न काय करायचं, हे अन्न वाया जात असतं. आणि म्हणून मी इथं लग्नाला आल्यानंतर राहिलेलं जेवण जे बघितलं तर जवळजवळ एक पातेलं भरून कुर्मा शिल्लक राहिलेला आहे. म्हणजे ही इतकी अन्नाची नासाडी होते. आता ह्याचं कारणीभूत काय? योग्य नियोजन नसणं, योग्य समज नसणं. आणि म्हणून मला असं वाटतं की जे आपण या ठिकाणी नियोजन करत असतो आपण जेवणाचं, म्हणजे कधीही लक्षात घ्या, जी समजा तुम्ही 1000 पत्रिका दिला आहे लोकांना, म्हणजे 1000 लोकं धरणार येणार असं गृहीत धरतो आहे, पण असं होत नाही. कधी कधी काय असते की एकाच मुहूर्तावर बऱ्याच लोकांचे लग्नाचे आमंत्रण आलेले असतात. मग ती लोकं काय सगळ्याच प्रत्येक पाहुणं काय लग्नात जेवतीलच असं नाही, ते भेटून जात असतात फक्त आपल्याला. आणि म्हणून या ठिकाणी अन्नाचं नियोजन होत नाही. आणि मला एक विनंती आहे की आचारी वर्ग जो आहे त्यांनी एक लक्षात घ्या की 75%च अन्न तयार करायचं. म्हणजे किती लोकांचं, समजा एक 300 लोकांचं जेवण आहे तर 250 लोकांचंच तुम्ही जेवण तयार करायचं आणि राहिलेलं जे 50 लोकांचं आहे त्याचं जे रॉ मटेरियल आहे ते कच्चं साहित्य तयार ठेवायचं. आणि आपल्याला अंदाज येतो की अजून किती लोकं जेवणार आहेत, जर असतील शिल्लक तर परत करता येते आपल्याला. आणि असं होतं की आजकाल बरीच केमिकल घालून जे अन्न आपण तयार करतो तर ते परत रिसायकलिंग होत नाही, नाहीतर ते गरम केला तर ते विषबाधासारखे प्रकार आपण बघतो आहे. आणि मला असं वाटतं की मी हे इथल्या लोकांनाच निदर्शनास आणून दिलं. त्यातील एकटा म्हणाला, तुमचं काय जातं यात? अरे बाबा, माझं काय जाईत नाही, पण ते अन्न पिकवायला शेतकऱ्याला किती दिवस लागते त्याचा विचार केला आहे का? आणि जे नियोजन करते त्यांचं काय नसते, जे चमचेगिरी करतात ना आधीमध्ये ते लोकं म्हणतात. आणि पंगत वाढत असताना पण हे आणि जर घालायला आणि जर वाढायला, अरे बाबा तू मारायला टेकला आहे, त्याला जेवढं पाहिजे तेवढं घेईल ना तो. असं अन्नाची नासाडी करू नका, जेवढं लागते तेवढं अन्नाचं नियोजन करा. लक्षात घ्या, कोरोनाचा झटका येऊन गेला आहे, असं देव न करो किंवा निसर्ग आपल्यावर कोपू नये. 1972चा दुष्काळ बघितला आहे, जे जुने लोक आहेत त्यांना माहीत आहे की अन्न जर तुम्ही असं वेस्टेज घालवलं तर निसर्ग काय करतं की वेस्ट घालवलं तर त्याचा हिसका एकदा दाखवते आपल्याला. त्यामुळं अन्न वाया घालवू नये. माझं एकच मत आहे, उतना ही ले थाली में, व्यर्थ ना जाए नाली में. धन्यवाद.